जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे आणि शेतकऱ्यांना आता 2555 कोटी रुपयांचा पीक विमा भरपाईचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. मागच्या हंगामामधील प्रलंबित भरपाई ही मिळणार आहे आणि यावर्षी खरीप 2024मधील भरपाईसुद्धा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला लवकरच सुरू होणार आहे. काही शेतकरी बांधवांना मंगळवारपर्यंत म्हणजे येत्या मंगळवारपर्यंत, आज मित्रांनो शुक्रवार आहे, मंगळवारपर्यंत कृषी विभागांची माहिती दिलेली आहे, मंगळवारपर्यंत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. पण सर्व शेतकरी बांधवांना मिळेल अशी आशा म्हणजे शक्यता कमी आहे, परंतु काही शेतकरी बांधवांना मंगळवारपर्यंत पीक खरीप 2024मधला जो पीक विमा आहे तसंच 22-23मधला जो रब्बीचा पीक विमा आहे त्याचीसुद्धा रक्कम मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याच्या मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. मागील 2 वर्षाचा पीक विमा जो रखडलेला आहे तो सुद्धा आता मिळायला सुरुवात होणार आहे. खरीप हंगाम 2024मधील भरपाईची वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा पहिला विमा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना 2308 कोटी रुपयांची भरपाई मिळणार होती. सरकारने आता विमा कंपन्यांना पहिला हप्ता तर दिला, शिवाय खरीप 2022 पासून रखडलेल्या भरपाईसाठी आवश्यक अनुदान निधीही दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता खरीप आणि रब्बी 2022-23, खरीप 2023 तसेच रब्बी 2023-24 आणि खरीप 2024मधील भरपाई मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला. या सर्व हंगामातील एकूण 2555 कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकऱ्यांना खरीप 2024मधील भरपाईची कोणत्याच प्रकारची भरपाई मिळालेली नव्हती. शिवाय खरीप हंगामात 2022, रब्बी हंगाम 2022-23मध्ये 110%पेक्षा अधिकची भरपाई देण्यासाठी राज्याकडे रक्कम शिल्लक होती. तसेच खरीप हंगाम 2023 आणि रब्बी हंगाम 2023-24मधील 110%पेक्षा अधिक भरपाईची रक्कम आणि खरीप 2024मधील शेतकरी हिस्साचा विमा हप्ता राज्य सरकारचा विमा हप्ता राज्य सरकारने दिलेला नव्हता. तसेच रब्बी हंगाम 2024-25मधील शेतकरी हिस्साचा विमा हप्ता आणि राज्याचा विमा हप्ताही कंपन्यांना दिला नव्हता. त्यामुळे या सर्व हंगामात देय असलेली विमा भरपाईची रक्कम रखडली होती. ही रक्कम मिळावी यासाठी शेतकऱ्यांनी अनेकदा आंदोलने केली. राज्य सरकारने अखेर रखडलेल्या पीक विमा भरपाईचा मुद्दा निकाली काढला. खरीप 2022 आणि रब्बी 2022-23, खरीप 2023 आणि रब्बी हंगाम 2023-24, खरीप 2024 तसेच रब्बी 2024-25 सर्व हंगामातील प्रलंबित भरपाईसाठी राज्य शासनाला विमा कंपन्यांना एकूण 2852 कोटी रुपये राज्य हिस्सा अनुदान देणे आवश्यक होते.
राज्य सरकार आता विविध शासन निर्णयाच्या माध्यमातून ही रक्कम मंजूर केली आहे. त्यामुळे विमा कंपन्यांना ही रक्कम मिळून लवकरच शेतकऱ्यांना ही विमा भरपाई मिळणार आहे. किती भरपाई मिळणार? शेतकऱ्यांना खरीप 2022 आणि रब्बी 22-23, खरीप 2023 आणि रब्बी हंगाम 23-24, खरीप 2024 या हंगामातील भरपाईपोटी एकूण 2555 कोटी रुपये मिळणार आहेत. ही भरपाईची रक्कम 64 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या कोणत्या हंगामासाठी किती भरपाई मिळणार आहे? राज्य सरकारने विमा कंपन्यांना पाठीमागील हंगामातील प्रलंबित विमा हप्ता अनुदान दिले, त्यामुळे मागील विविध हंगामातील भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. खरीप आणि रब्बी 22-23, खरीप हंगाम 2022 आणि रब्बी हंगाम 2022मध्ये काही जिल्ह्यामध्ये विमा कंपन्यांनी 110% जास्त विमा भरपाई निश्चित केली होती. पण 80 110च्या सूत्रानुसार 110%पेक्षा जास्त भरपाई शासनाने द्यायची आहे. त्यामुळं या दोन्ही हंगामातील 2 कोटी 87 लाख रुपयांची भरपाई शासनाच्या अनुदानामुळे ही रखडली होती. आता शासनाने ही रक्कम विमा कंपन्यांना मंजूर केली आहे. त्यामुळे खरीप 2022, रब्बी 2022-23मधील 2 कोटी 87 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. खरीप 2023मध्ये, खरीप हंगाम 2023मध्ये काही जिल्ह्यामध्ये 110%पेक्षा अधिक भरपाई कंपन्यांनी निश्चित केली होती. मात्र राज्य सरकारने 110%पेक्षा अधिक निश्चित 181 कोटीची भरपाई रक्कम विमा कंपन्याला दिली, त्यामुळे ही भरपाई रखडली होती. मात्र आता सरकारने हा निधी मंजूर केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप 2023मधील 181 कोटी रुपयांची भरपाई देखील लगेच मिळणार आहे. रब्बी 2023-24, रब्बी हंगाम 23मध्ये 110 टक्क्यापेक्षा अधिकची 63 कोटी रुपयांची भरपाई कंपनीने निश्चित केली होती. पण राज्याने ही भरपाई न दिल्याने रखडली होती. पण आता राज्याने हा निधी मंजूर केल्यामुळे शेतकऱ्यांना ते 63 कोटी रुपयाची भरपाई मिळण्याचा आता मार्ग मोकळा झाला आहे. खरीप 2024 हंगाममधील भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना मिळाली नव्हती, त्यामुळे शेतकरी भरपाईची वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित या स्टिगर अंतर्गत एकूण 2308 कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. पण राज्याने आपला विमा हप्ता दिला नसल्याने भरपाई रखडली होती. मात्र आता राज्याने विमा हप्ता कंपन्याला दिला, त्यामुळे खरीप हंगाम 2024साठी शेतकऱ्यांना 2308 कोटी रुपये भरपाई मिळणार आहे. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नव्या अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.